बोटाच्या एका स्पर्शाने जगातील ताज्या घडामोडी व महत्त्वपूर्ण मुलाखती पाहण्यासाठी Rajmudra News लाईव्ह या लोकप्रिय ॲप्लिकेशनला डाउनलोड करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Rajmudranews लाईव्हच्या करिअर मुद्रा या विशेष सदरामध्ये आपलं स्वागत. करिअर मुद्रा या सदरामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये दैदिप्यमान यश संपादन करून मोठ्या पदावर, मोठ्या हुद्द्यावर कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना आपण आमंत्रित करतो, जेणेकरून येणाऱ्या युवकांना त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी, त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ व्हावा. आज आपल्या स्टुडिओमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असलेले, मूळचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड, गलेलठ्ठ पगाराची नोकरी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मिळालेली असताना करिअरची वेगळी वाट चोखाळायचा निर्णय ज्यांनी घेतला आणि UPSCच्या माध्यमातून आज IAS हे कॅडर त्यांनी प्राप्त केलं, ऑल इंडिया रँक 91 मिळवला आणि maharashtra मध्ये नाशिक जिल्ह्यातील कळवण येथे ते आज सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सर्वप्रथम मी सन्माननीय विशालजी नरवाडे सरांचं करिअर मुद्रा या विशेष सदरामध्ये स्वागत करतो. सर नमस्कार.
धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिले म्हणजे हा टप्पा खूप मोठा आहे, आपण एक एक प्रश्नातून आपल्या करिअरचा प्रवास उलगडत जाऊ. सगळ्यात पहिले आपलं शालेय शिक्षण आणि एकंदरीत आयुष्याची जडणघडण याविषयी आम्हाला सांगा.
राईट. सर, जसं आपण नमूद केलं की कोणताही अधिकारी हा एका रात्रीत किंवा एका वर्षात घडत नाही, तिथे एक शैक्षणिक प्रवास असतो. तर माझ्याही बाबतीत तेच घडलं की पहिली ते चौथी हे शिक्षण माझं जिल्हा परिषद शाळा सावळी, माझं गाव बुलढाणा जिल्ह्यात बुलढाणा तालुक्यातच आहे. आणि त्यानंतर पाचव्या वर्गात मी जवाहर नवोदय विद्यालय तर या परीक्षेची तयारी केली आणि त्याच्यामधून मला शेगाव इथे बुलढाणा जिल्ह्याचं नवोदयमध्ये माझं शिक्षण झालं. आणि दहावीला मी 91.73% घेऊन 25वा मेरिट आलो होतो अमरावती बोर्डातून. तर त्याच्या आधारावर मला 11वी 12वी हे राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर, म्हणजे लातूर पॅटर्न इथे झालं. आणि त्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन हे Indian Institute of Information Technology Jabalpur Madhya Pradesh इथून केलं.
तर हा शैक्षणिक प्रवास झाल्यानंतर मला ग्रॅज्युएशनला शेवटच्या वर्षाला कॅम्पस प्लेसमेंट झाली होती. तिथे मला बँगलोर इथे नोकरी लागली होती. ती नोकरी न घेण्याचा एक कौटुंबिक निर्णय घेतला आणि मग आम्ही तयारीला लागलो. तर त्या तयारीमध्ये मला तयारी करत असताना अगोदर मला इंडियन पोलीस सर्व्हिस मिळालं आणि नंतर मला मधात IPS नंतर पुन्हा IRSसुद्धा मिळाली होतं आणि शेवटी मला इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस म्हणजे IAS मिळालं आणि सध्या मला maharashtra केडर मिळालं, जे तुम्ही नमूद केलं अगोदर.
इंजिनिअरिंगसारखं एक गलेलठ्ठ पगाराचं ग्लॅमरस फील्ड सोडून UPSCच का हा निर्णय कसा घेतला आणि त्याचा प्रवास एकंदरीत कसा राहिला?
बरोबर. फार चांगला मुद्दा आहे ॲक्च्युली, कारण की जेव्हा तुम्हाला हे क्लिअर असतं की मला का करायचं, तेव्हा कसं करायचं आणि झालं तरी काय, नाही झालं तरी काय, हा मार्ग सोयीस्कर होतो. तर अनेक नवीन विद्यार्थ्यांना मला हे सांगायचं की जेव्हा व्हाय is clear तेव्हा ते how becomes easy असं जे म्हणलं जातं. तर जेव्हा मी नोकरी सोडून इकडे यायचं तर प्रायोरिटी क्लिअर होती की आर्थिक प्रायोरिटी नाही आहे की तुम्ही किती आयुष्यात पैसे कमवणार, परंतु हे करत असताना तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचू शकता, अशी नोकरी ज्याच्यामध्ये नोकरीसोबत सोबत सेवेचं स्वरूप असेल, अशी नोकरीमध्ये मला स्पर्धा परीक्षेमध्ये MPSC असेल, UPSC असेल, हे प्रशासकीय नोकरी हे एक चांगलं ऑप्शन मला ज्या समोर आलं आणि त्याची जेव्हा मी शहानिशा केली की या नोकरीचं स्वरूप काय आहे, ते मला मनाला पटलं की नाही, इथे मी सूट होऊ शकतो. अनेक वेळेस काय होतं की आपण केवळ परीक्षेची तयारी करतो, परंतु त्या परीक्षेतून पास होणारी जी नोकरी मला मिळणार आहे त्याचं स्वरूप मला माहीत नसतं. तर त्याच्यामुळे सिलेक्शन झालं तरी नोकरीत अनेक जण खुश राहत नाहीत. ते झालं. त्याबद्दल दुसरा तुमचा मुद्दा तुम्ही विचारला की मी नेमकं तयारी करत असताना कसा प्रवास राहिला. सर्वांना माहिती आहे की 3 टप्पे आहेत, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू. आणि कशातही आपण अपयशी झालो तर पुन्हा पुढच्या वर्षी शून्यापासून सुरुवात करावी लागते. तर माझं पहिल्या प्रयत्नात मी पूर्वपरीक्षा पास झालो, मुख्य परीक्षा पास झालो, इंटरव्ह्यू दिला, पण शेवटची निवड झाली नाही. दुसऱ्या प्रयत्नात तेच झालं, पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा पास, इंटरव्ह्यू दिला, परंतु फायनल यादीत नाव आलं नाही. तिसऱ्या प्रयत्नात मला पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा पास, इंटरव्ह्यू दिला आणि इंडियन पोलीस सर्व्हिस IPS हे पद मिळालं आणि रँक थोडा खाली असल्यामुळे मला पश्चिम बंगाल हे राज्य मिळालं होतं. चौथ्या प्रयत्नात पुन्हा पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा पास, इंटरव्ह्यू दिला, यादीत नाव आलं नाही. पाचव्या प्रयत्नात पुन्हा पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा पास, इंटरव्ह्यू दिला, यादीत नाव आलं की मला इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस मिळाली. मी ती स्वीकारली नाही कारण की मी अगोदरच IPSमध्ये होतो. आणि ह्या शेवटच्या आणि सहाव्या प्रयत्नात मला पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा पास, इंटरव्ह्यू दिला आणि ऑल इंडिया रँक 91 आला आणि त्यामध्ये मला maharashtra राज्य हे माझ्या रँकनुसार आणि व्हॅकन्सीनुसार मिळालं. तर असा एकंदरीत प्रवास राहिला. त्यातून मला हेच सांगायचं आहे की हार नाही मानायची, अपयश पचवून पुन्हा नवीन कसं उभं राहता येईल तर ते तुम्हाला जर कळालं किंवा ते कौशल्य असेल तर नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकता.
सर, IPS सारखी एक चांगली पोस्ट मिळाली, म्हणजे अनेकांचं स्वप्न असतं, अनेकांची ती ड्रीम पोस्ट असते की मला SP व्हायचं आहे. 4 वर्ष आपण नोकरीसुद्धा केली पश्चिम बंगालमध्ये आणि अत्यंत चॅलेंजिंग पद्धतीनं. सकाळच्या तुमच्या चर्चेतनं लक्षात आलं की बांगलादेशच्या बॉर्डरवरती तुम्हाला एका निवडणुकीमध्ये पण काम करण्याची संधी मिळाली. IPS सोडून, ते पण 4 वर्षाचं करिअर सोडून IASच का करावं वाटलं?
बरोबर. म्हणजे हाच प्रश्न मला UPSCच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा दिल्लीला विचारला गेला. त्याचं कारण हेच की IPS नोकरीचं जे स्वरूप त्यांनी ती एक प्रकार अवलंबलेला आहे आणि IASचं जे जॉब नेचर आहे, या दोन्ही नेचरमध्ये आपण जर फरक बघितला तर फार तफावत आहे. मी पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबादसारख्या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये पोस्टेड होतो. अनेक गरिबी, अनेक भूकमारी, रस्ते खराब आहेत, आरोग्य, शिक्षण बऱ्याच बाबतीमध्ये मागासलेला जिल्हा होता. अशा ठिकाणी जेव्हा माझी काही करण्याची इच्छा होत होती की नाही आपण काही करायला हवं, तर मला हे सांगितलं जायचं की नाही, हे पोलीस डिपार्टमेंटचं काम नाही, हे सिव्हिल प्रशासनाचं म्हणजे सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशनचं काम आहे. तर मला कुठेतरी खटकायचं की आपले 10-15 मार्क कमी होते म्हणून आपण हे सकारात्मक किंवा डेव्हलपमेंटल कामं करू शकत नाही, आणि हेच 10-12 मार्क शिल्लक असते तर IAS बनलो असतो आणि हे कामं करू शकलो असतो. तर ती एक महत्त्वाची बाब मला जाणवली आणि त्याच्या मला असं वारंवार जेव्हा मला लोकं म्हणत गेले ते मला खटकत गेलं. मी म्हटलं की एकदा पुन्हा शेवटचा प्रयत्न देऊ जेणेकरून IAS बनू. तर हे एक महत्त्वाचं कारण होतं. IPS no doubt one of the best job, पण त्याची जी जॉब नेचर आहे ते एक मर्यादित आहे, लॉ अँड ऑर्डर आणि आपली सिक्युरिटीच्या संदर्भित. त्याच्यामध्ये तुम्हाला डेव्हलपमेंटल कामं करायला थोडी मर्यादा पडते. तर असा एक बेसिक कारण होतं. याच्यातही मी पुन्हा तेच सांगायचं आहे मला, तुमचं व्हाय का बरं करायचं हे जर क्लिअर असेल तर तुम्हाला निर्णय घ्यायला आणि त्या ध्येय अचीव करायला नक्कीच फायदा होईल.
ऑब्व्हियसली सर, IPS, त्यानंतर IRS, त्यानंतर 6व्या अटेम्प्टला IAS, जी की तुमची ड्रीम पोस्ट होती, ती तुम्ही अचीव करूनच थांबलात, अर्ध्यावरती हा डाव सोडला नाही. एकंदरीत ह्या तीनही परीक्षांमध्ये, एकंदरीत या 6 अटेम्प्टमध्ये 3 यशस्वी झालेल्या परीक्षांमध्ये अभ्यासाचं नेमकं नियोजन कसं केलं?
बघा, नियोजन कोणतंही टार्गेट असो, not only UPSC, फार महत्त्वाचं आहे, आपण सर्वांना माहीत आहे. पण जेव्हा ते अंमलबजावणी करण्यात येतं तेव्हा आपण फार अनेक जण कमी पडतो. मीही सुरुवातीच्या 2 प्रयत्नामध्ये कमी पडलो आणि त्यामुळे माझं सिलेक्शन राहून गेलं होतं. तर अभ्यासाचं नियोजन म्हणजे पहिली बाब नियोजन हे वेळेचं आहे. दुसरी बाब, आता आपल्याकडे सोशल मीडिया आल्यानंतर आणि हे सर्व याच्यामध्ये इतकं जास्त अवेअरनेस झालेली आहे की नेमकं काय वाचायचं आणि काय नाही वाचायचं, काय करायचं आणि काय नाही करायचं, म्हणजे डूज अँड डोंट्स हे दोनही आपल्या नियोजनचा भाग असणं अत्यावश्यक आहेच. माझं नियोजन सिम्पल होतं की रात्र झोपण्यासाठी आम्ही रात्री झोपणार, दिवसभर आपला अभ्यास करायचा, सकाळी लवकर उठून. अनेक जण आजकाल रात्री जागून करतात, मी त्या प्रकारचा नव्हतो.
दुसरी बाब, माझं नियोजन असं होतं की अनेक विषय आहेत, तर सपोज मी 10 तास माझा दिवस करतो आहे अभ्यास, तर 4 तास पहिला दिवसाच्या सुरुवातीला एकदम कन्सेप्च्युअल विषय घ्यायचा, इथं समजायला सोपं जाईल. दुसऱ्या हाफमध्ये जेवणानंतर एखादा विषय ज्याच्यामध्ये पाठांतर थोडं जास्त आहे आणि दिवसातले शेवटचे 2 तास हे चालू घडामोडी, एक करंट अफेअर वाचायचं. असं एकंदरीत माझं नियोजन होतं. नियोजनाबद्दल एक महत्त्वाचा मुद्दा जो मला यावेळेस फार फायदेशीर झाला की आपण अभ्यास करत असताना आपल्याला असं जाणवतं की नाही आपण दिवसभर अभ्यास केला आहे, असं नसतं. स्वतःशी प्रामाणिक राहून जर स्वतःला विचारलं खरंच मी किती वेळ अभ्यास केला, तर कळतं की आपण दिवसाच्या अंती किती वेळ वापरला. तर यासाठी मी आपल्या स्मार्ट मोबाईलमधला जे स्टॉप वॉच असते ती वापरली होती, की जेव्हा अभ्यास वाचायला सुरुवात केली तेव्हा ती सुरू करायचं. कोणत्याही कामानिमित्त आपण जर उठलो खुर्चीवरून अभ्यास करता करता, तर पहिलं त्या घड्याळीला स्टॉप पॉज करायचं आणि नंतर पुन्हा जेव्हा पहिला शब्द वाचायला सुरुवात करू तेव्हा पुन्हा त्याला रिस्टार्ट करायचं. असं दिवसाच्या अंती स्वतःलाच कळतं की आपण खरंच किती वेळ अभ्यास केलेला आहे आणि जोपर्यंत माझं काय चुकतंय, मी कुठे कमी पडत आहे हे कळणार नाही, हे आपण स्वीकारणार नाही, तोपर्यंत सुधारणा कशी होणार.
खूप चांगली गोष्ट सांगितली सर तुम्ही की जोपर्यंत स्वतःतल्या उणिवा स्वतः कबूल करून त्याच्यावरती काम करून त्याला रिफाईन करत नाही तोपर्यंत माणूस यशस्वी होत नाही. सर, मगाशी बोलता बोलता तुम्ही सांगितले की समाज माध्यमांमुळं अवेअरनेस वाढलेला आहे. WhatsApp, Facebook, Insta, so many social mediums are available today. तुम्हाला तुमच्या UPSCच्या प्रवासामध्ये या माध्यमांचा कितपत उपयोग झाला?
बरोबर. बघा, सोशल मीडिया त्याला म्हटलेलं आहे सोशल नेटवर्किंगसाठी. मला फार त्याचा विरोध आहे ऑनेस्टली. माझा प्रकार मी सांगतो आहे. अगेन मी सांगतोय की मी जे बोलतोय तेच एकमेव सत्य असं मुळीच नाही. हा माझा प्रकार होता, तो मला सूट झाला आणि त्याच्यामुळे मला यश मिळालं. मे बी तुम्हाला सूट होईल किंवा नाही. तर पहिली बाब की सोशल मीडियाचा सकारात्मक वापर करणारे फार कमी आहेत. हां, त्याचा वापर कधी चांगला होऊ शकतो नक्कीच ज्यांनी दिल्लीला पुण्याला जाऊ शकत नाहीत, घरी राहून अभ्यास करायचा आहे, गावात राहून अभ्यास करायचा आहे. आजकाल इंटरनेटची सुविधा आहे, तुम्ही कुठेही राहून ऑनलाईन क्लासेस Join करू शकता आणि हे आपल्याला कोरोनाने अजून चांगलं शिकवलेलं आहे. दुसरी बाब, मी सामाजिक माध्यमाचा एवढा वापर केला नाही. मी स्मार्टफोनला आणि सामाजिक माध्यमांना सायलंट किलर असं संबोधतो, कारण की इतका वेळ वाया जातो आणि आपल्याला कळतही नाही की आपण किती वेळ वाया घालवला आहे. सांगण्याचा उद्देश, आपण समजा 5 तास सामाजिक माध्यमाचा वापर करतोय, त्यातला 1 तास कामाचा करतो आणि 4 तास वाया घालतो, असं चित्र एकंदरीत आहे ऑन अ लार्जर स्केल. मी पुन्हा सांगतोय की सामाजिक माध्यमाचा सकारात्मक वापर करूनही निवड होणारे माझे मित्रमैत्रिणी दरवर्षी आहेत. मी तसा होतो की मला हार्ड कॉपी ऑफलाईन वाचायचं, ऑनलाईनला जायचं, प्रिंटआउट घ्यायची आणि वाचन करायचं. थोडक्यात त्याचा कन्स्ट्रक्टिव्ह वापर आपल्याकडून होत असेल तर करा आणि स्वतःला ओळखा की नाही होत तर मग जे सोर्स ऑफ डिस्ट्रॅक्शन आहे, मोबाईल असेल, सोशल मीडिया असेल, याला दूरच ठेवा. मी त्याच्यातला होतो तर ते मला सूट झालं. तुम्ही जर तुमचा सोशल मीडियाचा सकारात्मक वापर स्वतःला डिसिप्लिन करून करू शकत असाल तर नक्कीच करावा.
सर, ह्याच्यानंतरचा प्रश्न माझा दोन प्रश्न आहेत, प्रश्नाचा आणि त्याला उपप्रश्न. हल्ली आपण बघतो की जसं जागृती वाढली तसं पालकांच्या अपेक्षासुद्धा वाढलेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या करिअरच्या बाबतीत. काही वेळेला त्या अवास्तव असतात, काही वेळेला त्या रास्त असतात. तर विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी करिअरचा निर्णय कोणत्या वयात निवडावा हा माझा पहिला प्रश्न. त्याला धरून माझा उपप्रश्न आहे की स्वतः विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो तर करिअरचं असं एक चांगलं उदाहरण निर्माण होतं.
बरोबर.
तर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी कुठला त्याग करावा लागतो?
बरोबर. बघा, सर्वात पहिला मुद्दा जो आपण विचारलेला आहे की कोणतं योग्य वय आहे की जिथे आपण करिअरची निवड करावी. म्हणजे माझ्या बाबतीत तर मला ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत UPSCचा फुल फॉर्मही माहीत नव्हता, IAS काय असतं हेही माहीत नव्हतं. शक्यतो ते मला माहीत असतं तर आज मी अनेक वर्ष अगोदर माझी निवड झाली असती आणि माझे बॅचमेट आहेत. तर फार चांगलं ज्यांनी म्हटलेलं आहे की जितक्या लवकर तुम्हाला क्लॅरिटी येईल आयुष्यात मला नेमकं काय करायचं आहे, ते लोकं आयुष्यामध्ये यशस्वी होतात आणि फार उंचीवर जातात, कोणत्याही क्षेत्र असो. तर मला असं वाटतं की फार जास्त 8वीपासून 5वीपासून असंही करू नका, तेव्हा त्यांना माहीत राहत नाही. ती वेळ असते की 8वी 9वी 10वी किंवा 11वी 12वीपर्यंत की तुम्ही सगळे पालक म्हणून आपल्या पाल्यांसमोर सगळे करिअरचे ऑप्शन ओपन करा, त्यांच्याकडे त्यांना अवेअरनेस करा, जेणेकरून त्याच्यातलं ते निवडतील एक जे त्यांना सूट होईल. आता योग्य वेळ मला असं वाटतं की 11वी 12वीपासून त्याच्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशनला जी ॲडमिशन घेता ती ॲक्च्युली करिअर डिसायडिंग असते. तर मला असं वाटतं की 11वी 12वीला तुमचा करिअरचा निर्णय घ्यायला योग्य टाईम आहे, तो वयही योग्य आहे आणि पालकांनी जे सांगतील ते पाल्य समजू शकतात. तो I think 11th 12th is the right time. पहिली बाब. दुसरी बाब आपण म्हटले की त्याग काय करावा लागतो. खरंच मी या मताचा आहे की आपल्याला जर काही IAS IPS यासारख्या स्पर्धा परीक्षेला त्या देशपातळीवरच्या आहेत त्यांना सामोरे जाऊन यश मिळवायचं आहे तर खरंच तो एक प्रकारचा वनवास सारखाच आहे, त्यागाची भावना आहेच. आता माझ्या बाबतीत जर मी सांगेल तर माझ्या कुटुंबाचं त्याग असा की माझी आई अंगणवाडी सेविका, माझे वडील वर्ग 3चे पशुवैद्यकीय खात्यामध्ये, तर त्यांनी त्यांच्याकडे जे काही मर्यादित आर्थिक त्यांचं उत्पन्न होतं ते कुठेही गाडी घरावर खर्च न करता ते शिक्षणावर हे केलं. म्हणजे मला इथे सांगायला काहीच कमीपणा वाटत नाही की मी IPS 2016ला बनलो, IAS 2020ला बनलो, पण आमचं स्वतःचं घर आयुष्यातलं हे पहिलं 2021ला बनलं.
तोपर्यंत आम्ही गावात भाड्याने राहत होतो. तर ही त्याग प्रत्येक आईवडील करत नाहीत. माझ्या बाबतीत मला असं वाटतं मी फार नशिबान होतो की आईवडिलांनी तो निर्णय घेतला. हा एक त्याग. दुसरा, परीक्षेच्या वेळेस जेव्हा आई माझ्यासोबत राहायची तेव्हा वडील एकटे त्या वयामध्ये राहणं हाही एक त्याग. असे अनेक प्रकारचे लहान मोठे त्याग आहेत. मला इथे तेही सांगावं की मला एकमात्र बहीण आहे. आम्ही 12 वर्षामध्ये रक्षाबंधन हे पोस्टाने ताई पाठवायची होती. 12 वर्षातून फक्त एकाच वर्षात स्वतःच्या हाताने तिने माझ्या हातावर राखी बांधलेली आहे. हा त्याग झाला कुटुंबाचा, त्यांचं समज होती, त्यांनी माझ्याकडून अपेक्षा ठेवल्या नाही. दुसरी बाब की माझा त्याग काय असतो, तर मी त्याला असं घेतलं सकारात्मकपणे की जेव्हा आपण 8 लाखाची नोकरी सोडून इकडे आलेलो आहे तर आपलं सर्वात सोपं काम आहे ते म्हणजे अभ्यास करणे. मी आयुष्यात कोणतं लग्न अटेंड करेल नाही, कोणती दिवाळी, होळी, दसरा हे मला माहीत नाही. तर माझा सांगायचा उद्देश हा आहे की आपण जर सर्वसामान्य जीवन जगत राहिलो, प्रत्येक वर्षी प्रत्येक सण साजरा करत राहिलो तर मग सामान्य जीवन जगू. जर आपल्याला काहीतरी असाधारण अचिव्हमेंट करायची आहे तर थोडं त्याग करावाच लागेल. आणि हे केवळ मी माझ्या बाबतीत म्हणत नाही आहे, आपण इतिहासाची पानं जर मागे ओढून पलटून बघितली तर हा एक कॉमन निष्कर्ष प्रत्येक ठिकाणी दिसून येईल की त्यागाशिवाय अचिव्हमेंट होणार नाही.
खूप छान संदेश दिला सर तुम्ही या उत्तरातून की मी कालपर्यंत जे करत होतो तेच आज जर करत राहिलो तर उद्या मला तेच मिळणार आहे जे आज मिळतंय.
बरोबर
मला उद्या काही वेगळं किंवा अधिक मिळवायचं असेल तर मला आज वेगळं किंवा अधिक करावं लागेल. आणि बिझनेसमध्ये असं म्हटलं जातं की नो रिस्क नो स्टोरी, तसंच करिअरमध्ये एक म्हण आहे की नो सॅक्रिफाईस नो स्टोरी.
बरोबर.
मायबापांनी सुद्धा अवास्तव अपेक्षा न बाळगता स्वतःमध्ये सकारात्मक परिवर्तन करून पाल्याच्या प्रत्येक निर्णयाच्या मागे ठामपणे उभं राहिले पाहिजे, हे तुमच्या बोलण्यातनं जाणवलं. सर, अजून एक प्रश्न थोडासा की तुम्ही स्वतः अत्यंत सामान्य कुटुंबातले आहात. तुमचे आई अंगणवाडी सेविका, वडील क्लास 3चं एक साधारण कर्मचारी स्टेट सर्व्हिसेसमधले, किरायाच्या घरात तुम्ही राहिले, आत्ता स्वतःचं घर बांधलं, खेड्यामध्ये संपूर्ण जीवन व्यतीत केलं. खेड्यातली गरिबी काय ती तुम्ही जाणता, त्याचे चटके तुम्ही स्वतः सहन केलेत. पोस्टिंगमध्ये सुद्धा तुम्ही पश्चिम बंगालमध्ये अक्षरशः भूकबळीसारख्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काम केलं. या देशातली गरिबीची जाण तुम्हाला एकीकडे आहे, दुसरीकडं आपण ऊर बडून जगाला सांगतो की भारत हा जागतिक महासत्ता होईल. ह्या सगळ्या जडणघडीमध्ये ज्या की पोस्टवर तुम्ही आज आहात, नेमके तुमच्या डोक्यामध्ये काय प्लॅन्स आहेत की देशाला जागतिक महासत्ता आपण करू शकतो आणि तुमच्या कार्यातून तुम्ही कशा पद्धतीचे प्लॅन इम्प्लिमेंट करायचा काही निर्णय घेतलाय का?
बघा, फार प्रामाणिकपणे जागतिक महासत्ता देशाला बनवणं आणि ह्या फार हायर लेवल टार्गेट आहे. मी माझ्या पातळीला हे सांगणार की मी फार दूरचा विचार करत नाही, राईट. मला उद्या काय करायचं आहे आणि आज माझ्या हातात काय आहे ते सर्वोत्तम चांगल्या प्रकारे कसं करू शकतो हा आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं मी तीन प्रकारे उत्तर देईल. पहिला भाग, मला असं वाटतं की माझं आज तीन पॅरलल जीवन आहेत. पहिलं जीवन म्हणजे अधिकारी म्हणून, राईट. अधिकारी म्हणून मी आज आदिवासी विकास विभाग हे माझ्याकडे जबाबदारी आहे, महसूल विभागाची जबाबदारी आहे. तर ती सर्वोच्च म्हणजे चांगल्यात चांगलं त्याला जस्टिस कसं देता येईल. फार चांगलं वाटतं जेव्हा एक परीक्षा पास होऊन तुमच्या शिक्षणाच्या मेहनतीच्या भरोशावर तुम्हाला अशी संधी मिळते या वयामध्ये, आणि ती पार पाडताना जे लोकांच्या चेहऱ्यावर जे आनंद असतो तो शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही.
ग्रेट.
दुसरी महत्त्वाची बाब माझा भाग असणार आहे की मी विद्यार्थी म्हणून दुसरा माझा भाग, ज्या शिक्षणानं मला घडवलं ती आता माझी मी जबाबदारी समजतो की मला जेव्हा सांगायला कोणी नव्हतं, आज मी जितक्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचू शकेल तो मला आनंद आहे. आणि त्यातलाच आज हा एक भाग आहे की आपण हे सर्व चर्चा करत आहोत की या माध्यमातून आपण नांदेडमधल्या किंवा maharashtraतल्या जास्तीत जास्त मुलापर्यंत पोहोचू शकूयात. तिसरं माझं जीवन आहे की सोशल लाईफ. जेव्हा मी पश्चिम बंगालमधून maharashtraत आलो तर मला माहीत आहे की हे पद आपल्याला जी सामाजिक प्रतिष्ठा देतं तेवढी एक सामाजिक जबाबदारीसुद्धा देतं. ते माझ्या नोकरीसोबत असेल किंवा नोकरीच्या बाहेरून असेल तर सामाजिक जीवनामध्ये कसं मी कॉन्ट्रीब्युशन करू शकेल, तर त्या संधीचं मला जास्तीत जास्त योगदान देता येईल. अशा तीन स्तरावर किंवा तीन पॅरलल प्रकारे मी माझं योगदान देण्याचं मी ठरवलेलं आहे. आणि मी फार दूरचा किंवा फार लांबचा पूर्ण करिअरचा प्लॅन काय केलेला आहे असं मी ऑनेस्टली एवढा दूरचा विचार मी करत नाही. फक्त माझ्यासमोर जी जबाबदारी आहे त्याला मी 100% काय त्याला 200% मी कसं देऊ शकेल हा माझा प्रयत्न असतो.
सर, अनेक विद्यार्थी, अनेक तरुण आपली मुलाखत बघणार आहेत. ज्यांना UPSCला जायचं आहे त्यांच्या दुपारी तुम्ही बोलताना सांगितलं की UPSC परीक्षा फक्त तुम्हाला एक पद देत नाही, तर UPSC परीक्षा टाईम मॅनेजमेंट आणि इतर अनेक गोष्टी शिकवतं. त्यामुळं आयुष्यात प्रत्येकाने एकदा UPSC सारखी परीक्षा दिली पाहिजे असं तुम्ही दुपारी मला बोलता बोलता म्हटलात.
बरोबर.
नेमकं या Rajmudra न्यूज लाईव्हच्या करिअर मुद्रा या सत्रातून आजच्या तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना मी थोडक्यात सांगायचा उद्देश हा असणार की तुम्ही 45-50 वय असणाऱ्या व्यक्तींशी जरा बोला बसून, किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या, त्यांना एक खंत असते की वयाच्या त्यावेळेस वयाला त्या असताना मी जर हा निर्णय घेतला असता तर शक्यतो माझं आज आयुष्य वेगळं असतं. असे अनेक जण खंत असते. स्वतःला माहीत असतं की नाही मी याच्यापेक्षा जास्त चांगलं करू शकलो असतो. मग आपल्यालाही ही तरुणाई निघून गेल्यानंतर वयाच्या 50-60 असताना असं म्हणायची वेळ येऊ देऊ नका.
थोडक्यात जे करायचंय, जे ठरवताय त्याच्यामध्ये 100% प्रयत्न द्या, जेणेकरून तुम्ही तरी समाधानी राहाल की मी कुठे कमी पडलो नाही, बाकी जे लिहिल असेल ते होईल. पहिली बाब. दुसरी बाब, जसं म्हटलं मी नशीबवान माणूस समज स्वतःला की माझं शिक्षण हे जिओ स्मार्टफोन हे 2016च्या अगोदर होऊन गेलं. हे सामाजिक माध्यमाने सोशल नेटवर्किंग वाढली, परंतु फोन स्मार्ट झाला, आपण स्मार्टनेस कमी कमी होत चालली आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. तर कृपया या सोशल मीडिया, हा स्मार्टफोन, हे जे सायलंट किलर्स मी म्हटले आहे, याच्यापासून कसं सोशल डिस्टन्सिंग, सामाजिक अंतर ठेवता येईल, जेणेकरून जीव घेणारा कोरोनासारखा रोग तुम्हाला होऊ नये. कारण की सायलंट किलर म्हटलंय ते मारते पण कळत नाही, अशी आपली परिस्थिती झालेली आहे. तिसरा संदेश मला हा द्यायचा आहे की स्वप्न थोडी मोठी बघा. मी जेव्हा 8 लाखाची नोकरी सोडून इकडे यायचं स्पर्धा परीक्षेमध्ये, तर मला अनेकांनी म्हटलं होतं, अरे कलेक्टर बनणं कुठं आपल्या बच्चा खेळ आहे का? PSI बना, STI बना, नोकरी करता करता ते तयारी करा. कारण की त्यांनी याच्यापेक्षा वरचे अधिकारी कधी बघितलेलेच नव्हते.
येस.
स्वप्न वरचं बघा, शक्यतो ती अचीव होणार नाही. वडिलांचं वाक्य होतं की कलेक्टरचं स्वप्न बघता बघता तू तलाठी जरी झाला तरी मला चालेल. तर कृपया तरुणाईमध्ये असताना स्वप्न छोटे बघायचे नाहीत. मला सांगावंसं वाटेल, जेव्हा IPS बनून गावात माझा सत्कार झाला, घरोघरी रांगोळी काढल्या, ताटाने पूजा केली, ओवाळलं, 4 तास कार्यक्रम चालला आणि त्या संध्याकाळी जेव्हा मी एका घरी बसलो आणि लोक जमले होते, त्यातले काही जण मला म्हटले, साहेब फार चांगले झाले तुम्ही IPS बनले, अजून चांगला अभ्यास करा, PSI बनसाल. सांगायचा उद्देश की त्यांच्यासाठी ठाणेदार पोलीस स्टेशनचा हाच सर्वोच्च अधिकारी. तेव्हा मला कळालं ही चूक माझी आहे आणि त्या दिवशी मी ठरवलं की माझी जबाबदारी आहे की पुन्हा कधी त्यांनी हा प्रश्न विचारू नये की IPS पेक्षा PSI मोठा आहे, कारण त्यांनी SP कधी बघितलाच नव्हता. चौथं माझं म्हणणं आहे की तरुणाईमध्ये असताना तुम्ही जास्त सेफ खेळू नका, रिस्क घेण्याचं वय हेच आहे. सांगायचा अर्थ असा, एक नोकरी भेटल्यानंतर आपण लगेच समाधानी होऊन जातो. मला जर IPS भेटल्यानंतर देशातली 2 नंबरची सर्वोच्च पोस्ट म्हणता येईल त्याला, IPS भेटल्यानंतर सुद्धा मी समाधानी झालो नाही. 4 वर्ष IPS झाल्यानंतर IAS देणारे माहीत नाही, फार कमी असतील. आज माझे सर्व बॅचमेट हे SP आहेत जिल्ह्याचे. तर कृपया या वयामध्ये लवकर समाधान होऊ नका, काहीतरी मोठं अचीव करायचं आहे, अजून अचीव करायचं आहे, ही भूक तुमच्यामध्ये असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही अजून अजून प्रयत्न कराल. शेवटचे काही मुद्दे जे तरुण सर्व ऐकणार आहेत मला, की तुमचं वेळेचं नियोजन हेच तुम्हाला ठरवणार की यश किंवा अपयश.
आणि यश आणि अपयश म्हणजे जास्त अभ्यास केला तर सक्सेस आणि कमी अभ्यास केला म्हणजे अपयश, असं इक्वेशन नाही. एवढं सोपं जर असतं तर सगळ्यांना समजलं असतं. तर non academic reasons are equally important. सांगण्याचा अर्थ, जसं जीवन जगण्याच्या सवयी असतात तशाच अभ्यास करण्याच्या सवयी असतात. आणि विशेषतः 10वीची परीक्षा, 12वीची परीक्षा, ग्रॅज्युएशन परीक्षा या सर्व परीक्षांपेक्षा UPSCची परीक्षा कशी वेगळी आहे, तर ते म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व, तुमची पर्सनॅलिटी ही केवळ इंटरव्ह्यू स्टेजलाच नाही आहे, तर तुमचं प्रिलिम, तुमची मेन्स, संपूर्ण परीक्षेदरम्यान तुमचं व्यक्तिमत्व हे झळकत असतं. त्याला तुम्ही लपून ठेवू शकत नाही. आणि केवळ परीक्षा पास करण्यापुरतंच नव्हे तर नोकरीमध्ये काम करत असताना सुद्धा तुमचं व्यक्तिमत्व दिसणार. सर्वात शेवटी मला हेच म्हणायचं आहे, एक सामान्य कुटुंबातलं मुलगा किंवा मुलगी, त्यांना जर आपलं जीवन बदलायचं आहे, आपल्या कुटुंबाचं जीवन बदलायचं आहे आणि आमूलाग्रपणे बदलायचं आहे आणि स्वतःचा स्वाभिमान टिकवून जर बदलायचा आहे, तर शिक्षणासारखं सोपं आणि मोस्ट इफेक्टिव्ह माध्यम मला तरी दुसरं जाणवत नाही. कृपया अभ्यास करा, स्वतःच्या जिद्दीला पेटून उभा आणि त्या दिशेने 100% प्रयत्न करा. माझा शेवट मी फक्त एका वाक्याने करणार, जे माझे इतिहासाच्या शिक्षकांनी मला 8व्या वर्गात सांगितलेलं आहे की जगावं तर असं जगावं की इतिहासानं आपल्यासाठी एक पान राखावं, जगावं तर असं जगावं की इतिहासानं आपल्यासाठी एक पान राखावं, आणि मरावं तर असं मरावं की मेल्यानंतरही लोकांना तो आपल्यातच आहे असं लोकांना वाटावं. ही माझ्या आयुष्याची संकल्पना आणि त्या दिशेने मी हे पाऊल उचललेलं आहे. धन्यवाद.
Low aim is crime. मुळात छोटं स्वप्न बघणे हाच गुन्हा आहे, हा संदेश देणारे आपल्यासोबत होते UPSCच्या परीक्षेमध्ये 91वा रँक मिळून IAS cadre ही अत्यंत सन्मानजनक पोस्ट maharashtra मध्ये मिळवलेले, सध्या कळवण येथे कार्यरत असणारे सहाय्यक जिल्हाधिकारी सन्माननीय विशालजी नरवाडे साहेब. आमच्या दर्शकांना ज्यांना UPSCच नाही तर करिअरविषयी कुठलेही प्रश्न जर असतील तर याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपले प्रश्न टेक्स्ट करू शकता. विशालजी नरवाडे आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या आपल्याला भविष्यामध्ये देणार आहेत. सर, आपण या ठिकाणी आलात आणि करिअर मुद्रा या विशेष सदरासाठी आमच्या दर्शकांना वेळ दिला त्याबद्दल Rajmudra न्यूज लाईव्हचे editor in chief Sangameshwar Landge, cameraman Raj Dhumale आणि असिस्टंट सुमन सहित सर्वांच्या वतीने आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Rajmudra news लाईव्हला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.